महाराष्ट्राचा अभिमान, सामान्यांचा बुलंद आवाज, सक्षम न्यूज चॅनल.
मुंबईतील रविकांत तुपकरांचे आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न, पोलिसांकडून क्रांतिकारी संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांना अटक. बुलढाणा गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी आसमानी आणि संकटांना समोर जात आहे. दोन हजार तेवीस साली पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. दोन हजार तेवीस व चोवीस असा दोन्ही वर्षाचा पीक विमा मिळण्यासाठी तसेच सोयाबीन कापसाच्या भाव फरक मिळण्यासाठी सरकारने निवडणुकीपूर्वी कर्जमुक्तीचे दिलेले असा संपूर्ण करण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर हे मार्च एकोणीस रोजी मुंबई येथील अरबी समुद्रामध्ये सातबारा आणि सोयाबीन कापूस बुडून आंदोलन करणार होते. सरकार कर्जमुक्त करत नसल्यामुळे स्वतः शेतकरी आपले सातबारे समुद्रा बुडवून स्वतः कर्जमुक्त झाल्याची घोषणा करणार होते. त्यासाठी मार्च अठरा रोजी बुलढाण्याहून शेतकऱ्यांचा ताफा मुंबईकडे रवाना होणार होता. सरकारने या आंदोलनाचा धसका घेत रविकांत तुपकरांच्या प्रमुख शिलेदारांना मध्यरात्रीपासूनच अटक करणे सुरू केले. बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश सर्वच कार्यकर्त्यांना त्यांनी अटक तर केलीच, त्याचबरोबर राज्यातील विविध भागातील पदाधिकाऱ्यांना सुद्धा अटक केली. संग्रामपूर येथील रविकांत तुपकरांचे अत्यंत विश्वास विश्वासू मानले जाणारे माजी युवा जिल्हाध्यक्ष अनंता मानकर यांच्यासह सुनील अस्वार आणि शेख असलम यांना प्रतिबंधात्मक कार्यवाही करून स्थानबद्ध केले गेले आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये प्रचंड नाराजी सुरू उमटत आहे. कितीही कार्यकर्त्यांना अटक केली तरीही मुंबईमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला आंदोलन होणारच या भूमिकेवर रविकांत तुपकर हे ठाम आहेत. पोलिसांकडून रात्री साडेबारा वाजता अटक केली. कापसाची दरवाढ, पीक विमा सरसकट कर्जमाफी व इतर काही मागण्यासाठी मुंबई येथे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वामध्ये होत असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर युवा आंदोलक अक्षय पाटील यांना सातळी येथील निवासस्थानावरून रात्री साडेबारा वाजता अटक करण्यात आली. यावेळी सोबतीला वैभव जाणे, अजय गिरी होते. सक्षम न्यूज चॅनल करिता पवन ठाकरे, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा.